नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आपल्या आगरी कोळी पद्धतीचं चिकन करी. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटोची पेस्ट, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरचं वाटण घेतलेलं आहे. इथे मी सुक्या खोबरं भाजून आपलं वाटून घेतलेलं आहे, सुक्या खोबऱ्याचं वाटण, गरम मसाला, लिंबाचा रस, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेजपत्ता, एक मी बटाटा टाकणार आहे, हळद, आगरी कोळी मसाला, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आहे ना, चिकनला मी आपला लिंबाचा रस, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, हळद, आणि मसाला हे सर्व लावून एक अर्धा तास चिकन मुरत ठेवणार आहे. एक अर्धा तासानंतर आपण चिकनला फोडणी देणार आहोत. मी ते तेल गरम करून घेणार आहे. 3 ते 4 पळ्या. चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये मी टाकणार आहे तेजपत्ता आणि कांदा. कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, कांदा आपला चांगला लाल झालेला आहे. यामध्ये टाकणार आहे मी अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. पेस्ट चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे आपली टोमॅटोची पेस्ट.
तर हे मिश्रण आहे ना चांगलं शिजवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो चांगलं शिजलेलं आहे. तर ह्यामध्ये टाकते मी हळद, आगरी कोळी मसाला, मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी टाकणार आहे मी. 2 ते 3 मिनटं चांगली मी वाफ काढून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटानंतर चांगलं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता ह्यामध्ये मी आपलं चिकन टाकणार आहे. चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. झाकण देऊन एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. एक 5 मिनिटानंतर थोडंसं पाणी सुटलेलं आहे आपल्या चिकनला. आता आपल्याला ना ग्रेव्ही बनवायची आहे ना, तर मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. आणि चिकन चांगला उकाळा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आपल्या आमटाला चांगला उकाळा आलेला आहे.
चिकन पण थोडंसं शिजलेलं आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी आपला बटाटा. बटाटा आहे ना शक्यतो साल न काढताच टाकायचा, अधिक टेस्टी लागतो. थोडंसं पाणी ॲड करते. चांगला बटाटा आणि चिकन आता शिजून घ्यायचं आहे. आपल्या आमटाला चांगला उकाळा आलेला आहे. आपलं चिकनसुद्धा शिजलेलं आहे आणि बटाटासुद्धा. त्यामध्ये मी टाकणार आहे आपला गरम मसाला.
हम लोग ये बनाएंगे.
एक 10 मिनिटांनी आपलं चिकन चांगलं शिजून झालेलं आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी आपलं काळ्या खोबऱ्याचं वाटण, म्हणजे भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आहे ना गॅस एक 2 ते 3 मिनिटांनी बंद करायचे. अशा प्रकारे तयार आहे चिकन करी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.